नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आज आपण पोल्ट्री फार्मिंगबद्दल जराशी माहिती घेणार आहोत की मला खूप जुने कमेंट आहे, तर त्याच्यामध्ये होतं की तुम्ही तुमच्या शेडबद्दलची माहिती द्या. तर शेडबद्दलची जी रीतसर माहिती आहे तर ती माझ्या मिस्टरांकडून मी घेऊन तुम्हाला नक्की देणार आहे. पण आज आपण बघूया की इथे कोणाला तरी कोंबडा हवा आहे आणि सेलिंग आपली बंद आहे कोंबड्यांची, मग मी का देते आहे हा कोंबडा, तर ते बघूया. कारण हा जो कोंबडा न्यायचा आहे ते अगदी माझ्या जवळचे आहेत आणि त्यांनी पहिल्यांदा माझ्याकडनं काहीतरी मागितलेलं आहे. तसंच मग माझ्या मिस्टरांना विचारून हा कोंबडा देण्यात येत आहे. एकच कोंबडा द्यायचा आहे. श्रावण संपल्यानंतर आणि भाद्रपद गणपती बसवण्याच्या अगोदरची ही एक ऑर्डर आहे, पहिली आणि शेवटची कोंबड्याची. त्याच्यानंतर मी काही कोंबड्यांची ऑर्डर घेत नाही आहे किंवा मी कोंबडे विकत नाही आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या कोंबड्या ज्या आहे इथे अंड्यासाठीच ठेवलेल्या आहेत. अंड्यांमध्ये इथे बिझनेस करायचा आहे आणि अंड्यांमध्येच इथे पैसा कमवायचा आहे. भलेही तो आपला जसा कमावता येईल तसा वेळ लागू द्या, पण आता बिझनेस हा अंड्यांवरच करायचा आहे. तर अशा पद्धतीने आता कोंबडा पकडण्यासाठी मी माझ्या मुलाला घेऊन इथं आलेली आहे आणि मला काही कोंबडा पकडायला जमत नाही आहे हा, कारण हा कोंबडा अतिशय चपळ आहे आणि हे सगळेच कोंबडे खूप जास्त चपळ आहे. त्याच्यामुळे हे कोंबडी पकडणं जे आहे माझ्या आवाक्याबाहेरचं झालेलं आहे. म्हणून मी इथे माझ्या मुलाला घेऊन आले आहे. आणि खरं तर मला पण आता बरोबर वाटत नाही आहे व्हिडिओमध्ये जेव्हा मी सांगते की मी माझ्या मुलाला इथे कोंबडा पकडायला घेऊन आलेले आहे आणि तो इथे कोंबडा म्हणजे पकडतोय, कारण मी त्याच्या इथे म्हणजे कोंबडा पकडण्यासाठी मी त्याची मदत घेत आहे. तो खूप लहान आहे आणि साधारण तो आता चौथीला गेलेला आहे आणि तो खूप हुशार आहे, हे तर मान्य आहे मला. पण मग कधी कधी वाटतं नाही की कोंबड्याने त्याला हार्म नाही केलं पाहिजे, काही जखम वगैरे इजा झाली नाही पाहिजे माझ्या आर्यनला. कारण एक दोन तीन कोंबड्या अशा आहेत की ते खूप डेंजर आहेत आणि म्हणजे मी जेव्हा नसते ना तेव्हा ते माझ्या मुलांवर अटॅक करायचा प्रयत्न करतात. असं पण इथं आहे, खतरनाक कोंबडे आहेत. मी मुलांना सांगितलेलं आहे की तुम्ही पोल्ट्री फार्ममध्ये जाऊ नका, पण हा मुलगा माझा ऐकत नाही आहे, तो दुसराच भाग आहे. पण आता मला व्हिडिओ बनवताना असं सहज वाटलं म्हणून मी सांगितलं की मला खरंच मी नेहमी आर्यनला घेऊन येते, बरोबर आहे की नाही आहे. कारण ते कोंबडे ना आता खूप खतरनाक आहे ते कोंबडे, म्हणजे हाती तर नाहीच लागत आहे पण उडतायत. तर व्हिडिओ बघताना तुम्ही बघा ते उडतायत आणि अंगावरून इकडून तिकडनं अशी उड्या पण मारतायत. म्हणजे ते काही करत नाही आहे, पण एक दोन कोंबडे असे आहेत की ते ना मारायला धावतात, अगदी पंख वगैरे उगारतात आणि ते माझ्यावरती पण उगरायचे. पण ही लॉट नाही आहे, पण ते मागचे लॉट होते. अगदी त्यांनी मला माझ्या मागे लागायचे. माझ्या हातात नेहमी काठी किंवा बांबू असायचा त्यावेळी. खूप डेंजर कोंबडे होते. आणि एकदा तर माझी पुतणी घरी आली होती पोल्ट्री शेडमध्ये, तर तिला अक्षरशः वैताग दिला होता. ती खूप मोठ्याने ओरडली, रडली. आम्ही मग तिला वाचवलं. म्हणजे कोंबड्याने काही केलं असतं की नाही ते नाही सांगू शकत आहे, पण मग आम्हाला कळलं की हा अटॅक करून आपल्याला करू शकतो, काहीतरी करणच ना, चोच असते त्याच्याकडे, चोचा वगैरे मारण असं काहीतरी करेल अटॅक करायचा म्हटल्यावरती. मग आम्ही जे आहेत असे कोंबडे एक दोन आम्हाला माहिती आहे, तर मग आम्ही त्याच्यातलाच हा कोंबडा पकडायचा ठरवला.
पण मग मी असल्यानंतर कोंबडे काहीच करत नाही आहे. पण मग ते एकटा असल्यावर तो असं लहान मुलगा बघून कोंबडा जो आहे ना तर जरा अटॅक करायचं हे करतो आहे. तर आर्यनला जो कोंबडा पकडायचा आहे आता तोच कोंबडा इथे उचलण्यात येणार आहे. आम्ही दोघं पण प्रयत्न करतोय कोंबडा पकडण्याचा, पण अगदी अतिशय चपळ कोंबडे आहेत आणि खूप वैताग येतो मला कोंबडे पकडायचा. हा लॉट मी एकदम विकला त्याच्यामुळेच, कारण मला खूप कंटाळा यायचा कोंबडे पकडायचा आणि सेल करायचा. 1-1.5 वर्षातच मी कोंबड्या जे आहे इथे मला कंटिन्यू कोंबडे विकावे लागायचे आणि किलोनुसार कोंबडे विकायचं, वजन करायचं, याचा मला अक्षरशः कंटाळा आला होता. म्हणून मी आता इथे डायरेक्टली जे आहे तर 750 आणि 800 असा एक रोख कोंबडा घेऊन जा असं मी त्यांना सांगितलं होतं. काय होतं की कोंबड्याला गिऱ्हाईक आल्यानंतर जर उधार कोंबडा द्यायचा म्हटल्यानंतर कधी कधी असतं की नंतर पैसे देतो असं तसं. हा बिझनेस मला अजिबात पटायचा नाही आहे. असे पण बिझनेस माझे झालेले आहेत, जास्त नाही झालेले, पण मग रिटर्न आपले पैसे काही आलेले नाही आहेत कोंबड्याचे. आणि त्याच्यामुळे जो आहे हा बिझनेस आहे हा रोख आणि कॅश करायचा आहे. म्हणजे कोंबड्यांचा बिझनेस हा नेहमी रोख आणि कॅश करायचा आहे. पिल्लं जे आता निघणार आहे आपल्या हॅचरीतले तो पण आपल्याला कॅश बिझनेस करायचा आहे. कोणाला किती पिल्लं न्यायचे आहेत अगोदर पेमेंट घ्यायचं आणि मग पिल्लं त्यांना द्यायचे. आणि ज्यांची मोठी ऑर्डर असेल तर त्यांचे निम्मे पैसे आपण जे आहे ते घ्यायचे. तर बघा आर्यन इथे कसा कबड्डी खेळतोय कोंबड्याबरोबर. आता हा कोंबडा जो आहे तो मी अलगद आहे इथे पोल्ट्री फार्ममध्ये घेऊन जाणार आहे. आता मी याची फसवणूक करणार आहे कोंबड्याची. आता आतमध्ये गेल्यानंतर गेट बंद करून आता हा गेलेला आहे आतमध्ये आणि आतमध्ये गेल्यानंतर हा कोंबडा पकडायचा आहे. तर ज्या ताईंना हा कोंबडा लागत आहे हा त्यांना कुणाला तरी द्यायचा आहे. तर चला जो कोंबडा आमच्या हाती लागणार आहे ते बघूया. चुकून आमच्याकडे हे गेट उघडं राहिलं आहे जिकडे हॅचरीची पिल्लं आहेत. तर बघा असे कंडिशन होतं आमच्याकडनं, नेहमी चुका होत असतात. आम्ही काम करायला जातो आणि दुसरं काम चुकतं, तर हे असं खूप होतं. आणि हे कोंबडा एकदा पलीकडच्या साईडने गेल्यानंतर निघता निघत नाही आहे. म्हणजे याच्यामध्ये आमचा 1.5-2 तास जातो. घरातली कामं करा, पुन्हा पोल्ट्रीचं करा. मग तसं तर कधी कधी खूप नको नको होतं की एकदम ओव्हरलोड पण होतं, असं पण होतं मला पर्सनली. मग आता पण होतं काय की अंडे बघितले आणि कोणी गिऱ्हाईक आलं, मग असं वाटतं की हुरूप येतं अंग की नाही नाही हा बिझनेस चांगला आहे बाबा, हाच करायचा म्हणून. पण सध्याचं असं वाटतं थोडंसं की हे कोंबडे इकडे तिकडे पाळतायत ना म्हणून थोडंसं वाईट वाटतं की पकडा इकडं आणा. आणि कोंबड्या पण खूप आमच्या रग्गेला आहे, पलीकडे गेल्या तर लवकर इकडे येत नाही आहे आणि मग घाण करून देतात. आता पोल्ट्री क्लिनिंग केलेली आहे मी पूर्ण. तर बघा आता हा कोंबडा मला पकडायचा आहे. आता हा बघा किती उडी मारतो. तर हा उडी मारून हा कोंबडा पलीकडे गेलेला आहे. म्हणजे हाती लागायचे त्याचे चान्सेस झिरोच दिसत आहेत आता. आणि खरं सांगायचं म्हटलं तर तुम्ही ही जात जर केली तर ही जात खूप चपळ आहे, खूप चांगली आहे. आणि आपल्याला अंड्याचं बलक पण फोडून दाखवायचं आहे. पण नेमकं आता गणपती चालू आहे तर गणपतीमध्ये मी काही अंडं फोडणार नाही आहे, कारण मी जे आहे पोल्ट्री फार्म जरी केलं आहे तर मी खूप अशा बाबतीमध्ये मी पण धरते श्रावण आणि धार्मिक आहे मी तशी. देवपूजा वगैरे माझं थोडंफार देवाचं चालू असतं. हां, त्याच्यामुळे मी एवढं करते की 10 दिवस आता अंडं फोडून मी तो व्हिडिओ नाही बनवू शकत आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला एक बाहेरून मार्केटमधून एक बॉयलर अंडं पण आणावं लागणार आहे. आता बॉयलर अंड्यात आणि याच्यात काय फरक आहे तर ते पण आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोतच. तर आता हा कोंबडा जो आहे तो पण इथून पण निसटून गेलेला आहे. आणि <laughs> आता याला पकडायचं तर पकडायचं कसं, तर कुठलाही कोंबडा उचलून द्यावा असं वाटतंय, पण मग आर्यनला जो कोंबडा हार्म करतो ना, म्हटलं तोच देऊन टाकावा. म्हणजे काय होतं की एकदा त्याचा एक नाही आहे ते 2-3 आहेत, 2-3 कोंबड्या आहेत, तर दोनही मुलांच्या मागे लागलेले असतात माझ्या. मग आता दोनही मुलांच्या असे मागे लागलेले असतात, म्हणून मग मी काय करणार आहे की तोच कोंबडा देणार आहे आता, कारण तो आता हाती पण लागत नाही, आणखीन चीड वाढलेली आहे कोंबड्यांची. आणि असं होतं की आमच्याकडे खूप छान छान प्रकारच्या कोंबड्या होत्या, म्हणजे खूप ब्युटिफुल कोंबड्या होत्या, खूप सुंदर गोल्डन कलरच्या, झेब्रा कलरच्या पहिल्या लॉटमध्ये. पण कावेरीमध्ये खूप सुंदर कोंबड्या निघायच्या, खूप छान छान कलर निघायचे. पण हे जी जात आहे ना, तर हिच्यामध्ये असं काही नाही आहे. ह्या अगदी सिम्पल कलर आहे यांचे, एकदम गावरान कलर आहे यांच्यावाले, त्यांच्यामध्ये कलरफुल होते. तर माझी मुलं जे आहे ना, ते खूप मिस करतात ते कलर, ते त्यांच्या ज्या त्या कोंबड्या होत्या त्या खूप मिस करतात, त्या त्यांच्या फेवरेट कोंबड्या होत्या. तर आता हा कोंबडा हाती लागणार आहे की नाही ते बघूया. तरी पोल्ट्री लावून घेतलेली असते, त्याच्यामुळे मी खूप कोंबडे पकडायचे मागच्या वर्षी, कारण मला खरं तर आवड होती कोंबड्यांमध्ये, आवड तयार झाली होती. आणि <laughs> चला आर्यन जो आहे ते कोंबडा पकडण्यासाठी इथे कॅमेरा इथे ठेवलेला आहे. आता तरी देखील आम्हाला हा कोंबडा हाती लागतोय की नाही ते बघूया. तर पोल्ट्री जी आहे आपली पोल्ट्री इथे कडेने साईडनी पत्रे लावलेले आहेत आपल्या पोल्ट्रीला. खाली आपण प्लेट वगैरे टाकलेली नाही आहे, अशा साईडने तुम्हाला पत्रे दिसत आहेत. तर प्रत्येक पोल्ट्रीला आपला पत्रा आहे, पत्रा निम्मा असा खाली घालण्यात आलेला आहे दाबून आणि वरती जाळी मारलेली आहे. तर खूप जणांची कमेंट आहे की तुम्ही एकदा शेड आणि पोल्ट्री पत्रा कसा बांधलेला आहे तर ते सांगा. तर खरं तर मला त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवायचा आहे की माझी स्वतःची पोल्ट्री कशी आहे, की किती रुपयाला खर्च लागलेला आहे. आणि आता सर मी तुम्हाला ती माहिती दरवेळी म्हणते देईल देईल, पण मला सगळं तर एकदा व्यवस्थित सगळं मला यांच्याकडून माहिती करून घ्यावी लागणार आहे, कारण किती बाय किती आहे हे जे आहे हे सगळं मी एक व्यवस्थित माहिती घेऊनच मी तुम्हाला सांगेल. कारण ही फक्त मला एवढं माहिती आहे की 2 गुंठ्याची पोल्ट्री आहे आणि मी फक्त कोंबड्या सांभाळते, अंड्यांचं आहे, औषध पाणी करणं, पाणी साफ करणं, कोणती कोणती औषधं त्यांना द्यायची आहेत आणि कुठल्या आजारावर कुठलं औषध त्यांना द्यायचं आहे, हे सगळे औषधं मला घरी येऊन पडलेले असतात आणि मी फक्त ते देत असते. आणि कोंबड्यांचं व्यवस्थित संगोपन कसं करायचं तर याच्याबद्दल मी माहिती घेतलेली आहे, मला माहिती मिळते आणि मग मी ती माहिती शेअर करते पहिल्यापासून. तर कोंबड्यांना जर सर्दी झाली तर कुठलं टेट्रासाईट म्हणून एक औषध भेटतं ते द्यायचं आहे. आता कोंबड्या लहान लहान पिल्लं आहे तर त्यांना कुठल्या कुठल्या लस द्यायच्या आहे, तर त्यांना आता द्यायच्या आहेत आपल्याला गंभोराची एक आहे. अशा आता लगेच 7व्या दिवसापासून आपल्याला आपली हॅचरी चालू झालेली आहे, तर आपल्याला त्या लसीकरण करायचं आहे. आपण ते उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत.
2-3 लसी असतात आणि त्या आपल्याला 2-3 सगळ्या लसी द्यायच्या आहेत. तर पाण्यातून पण एक लस द्यायची असते पिल्लांना. तर बघा आर्यनने आता हा कोंबडा पकडलेला आहे. तर आता हा कोंबडा आता जाणार आहे आमच्या घरून. तर खूप इझिली पकडलेला आर्यनने हा कोंबडा मला वाटतं, कारण बघा ना किती सिंपल पद्धतीने जे आहे तो त्याच्या हाती लागलेला आहे हा कोंबडा. आता कॉर्नरमध्येच हा कोंबडा पकडला आहे. त्याचे पाय वगैरे बांधून आता आम्ही इथं फोटो सेशन करणार आहोत कोंबड्याचं, कारण मी आणि आर्यन जर आम्ही दोघं बरोबर असतो ना तर आम्हाला दोघांना पण <laughs> आर्यन नाचतोय, आर्यनला आनंद झाला आहे कोंबडा पकडल्याचा. हे बघा आता आर्यन ते खूप छान आणि खूप आनंद आहे आर्यनला. आर्यन एकदा कोंबडा पकडला ना त्याला खूप आनंद होतो. तसं तर आता स्टडी जरी म्हटलं तरी एका मिनटात स्टडी इकडचं तिकडं करून टाकेल आर्यन. आर्यन स्टडीमध्ये पण त्याचं ब्रेन खूप कॅप्चर म्हणजे खूप हुशार आहे. कोणी पण येणार तरी म्हणणार की हा मुलगा खरंच खूप काम करतो आणि काहीतरी करून दाखवेल असंच सगळे म्हणतात. तर बघा किती ओरडतोय. आता याचा मी आवाज इथे म्यूट केलेला आहे, पण कोंबडा खूप ओरडतो. हा व्हिडिओ जो आहे ना मी तो सेपरेट चॅनलवर टाकणार आहे, कारण तो किती ओरडतो आहे कोंबडा आणि खूप ताकद आहे याच्यामध्ये कोंबड्यामध्ये, म्हणजे इतकं पॅक पकडलेलं आहे ना मी तर तरी पण तो निसटण्याची मला भीती वाटते. तर तुम्ही बघा अगदी लालसर तुरा आहे या कोंबड्याचा आणि किती सुंदर दिसतोय हा कोंबडा. आवाज पण त्याचा खूपच छान आहे. आणि बघा त्याचे डोळे बघा तुम्ही, त्याचं पूर्ण जो तुरा वगैरे आहे ते सगळं बघा किती छान आहे हा कोंबडा. आणि खरं तर आता आम्ही याच्याबरोबर खूप सगळे फोटो काढणार आहोत. आणि आता हा कोंबडा आता सेलिंगला चाललेला आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला मला एवढं सांगायचं होतं की व्हिडिओच्या माध्यमातून की कोंबड्यामध्ये खरं तर हां आणखीन एक सांगायचं होतं की कोंबडा मी केवढ्याला सेल करते, तर मी 700 ते 800 रुपयाला कोंबडा माझा सेल होतो. आणि कधी कधी खूपच मोठा असला तर कोंबडा 900पर्यंत पण जातो आणि 1000 रुपयापर्यंत पण एक कोंबडा जातो. पण त्याला खूप दिवसाचा कोंबडा पाहिजे, म्हणजे साधारण खूप मोठा असला पाहिजे आणि गिऱ्हाईक असं असलं पाहिजे त्याला कोंबडा घ्यायचाच आहे, तर त्यावेळेस आपल्याला असा कोंबडा मिळतो. तर आपल्याला तसा कोंबडा विकतो आपण. तर मग बघा आता मी चालले पोल्ट्रीच्या बाहेर. तर कोंबडा आता इथे मी ठेवणार आहे कोंडून डालून एखाद्या कॅरेट खाली, कारण त्या जेव्हा येतील तेव्हा हा कोंबडा घेऊन जातील. आणि पुन्हा घरातलं पण काम असतं, नंतर एवढाच वेळ पुन्हा घरातून बाहेर येऊन द्यायला खूप उशीर होतो, म्हणून आता हा कोंबडा अगोदरच पकडून ठेवलेला आहे. आणि बघा किती क्यूट कोंबडा आहे. तर अशा पद्धतीने आता हा कोंबडा मी ते सेल केलेला आहे. आणि मी माझे ते व्हिडिओ ते संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच एका नवीन विषयावरती. हा माझा व्लॉग होता, फॅमिली व्लॉग. तर आर्यनबरोबर माझा व्लॉग आहे हा झालेला. तर अशा पद्धतीने मला आता व्हिडिओ ते संपवावं लागणार आहे. आपण नवीन मुद्द्यावर नवीन व्हिडिओबरोबर आपण पुन्हा येऊया. तर मी माझा व्हिडिओ ते संपवते. चला टाटा आणि बाय बाय.